देवा श्री गणेश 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 देवा श्री गणेश.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा.
आज या ठिकाणी युवा सेनेच्या वतीनं आठ वर्ष साजऱ्या केल्या जाणाऱ्या खारघरचा युवराज मंडळाच्या या गणेश उत्सवामध्ये येण्याची संधी मिळाली. आपल्या माध्यमातून समस्त पनवेलकरांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अतिशय उत्साहात यंदाचा गणेश उत्सव साजरा होतोय. कोविडच्या कालखंडामध्ये थोडासा जो खंड पडलेला होता त्याची पुरेपूर भरपाई गणेश भक्त या ठिकाणी काढताना आपल्याला दिसतायत. या उत्साहानं ओतप्रोत भरलेल्या साऱ्या गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा. अतिशय देखणं असं या ठिकाणचं जे डेकोरेशन आहे त्याबद्दल अवचित राऊत आणि त्यांच्या साऱ्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद, अभिनंदन. चांगल्या पद्धतीनं हा उत्सव साजरा करत असताना या उत्सवाचा गरिमा कसा वाढेल ही खबरदारी, ही काळजी ही सारी तरुण सहकारी घेतायत, त्यांचं मनापासून अभिनंदन. ज्या पद्धतीनं यंदा निसर्ग राजाही प्रसन्न झालाय, त्यामुळे सारेच घटक या ठिकाणी उत्साही आहेत, खुश आहेत. सुलतानी जरी बरोबर साथ देत नसली तरी आसमानीनं मात्र चांगली साथ दिल्यामुळे शेतकरी असेल किंवा अन्य सारीच मंडळी खुश आहे. या साऱ्यांच्या गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित व्हावा अशा पद्धतीच्या मनापासून त्या शुभेच्छा.
निश्चित आपण बघत असाल, आज आमच्या खारघरच्या युवराजच्या मंडळाला आठवं वर्ष आहे. या नावातच युवराज आहे, त्यामुळे युवा से माझी युवा तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने गणेशोत्सव मोठ्या चांगल्या जल्लोषात नवनवीन संकल्पनेतून कसं साजरा केला जाईल यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. आणि त्याचं एक छोटं स्वरूप आपण पाहताय आणि हे देखा देखावा जो आम्ही साकारतो यामध्ये सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मोलाचं योगदान आहे. आणि हीच युवा पिढी युवा पिढी खारघरच्या युवराजला असंच वर्षानुवर्ष पुढे घेऊन जाणार आणि चांगल्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करणार. निश्चित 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 आपण मी युवा सेनेचा पदाधिकारी असताना सुद्धा आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही काम करतो, आम्ही युवकांचे प्रश्न वारंवार मांडण्यासाठी कॉलेज शिक्षणाच्या बाबतीत असू द्या किंवा नोकरीच्या बाबतीत असू द्या किंवा दैनंदिन जे काही त्यांना प्रश्न उद्भवतात त्यासाठी आम्ही अहोरात्र काम करत असतो. आणि मंडळाच्या वतीने सुद्धा मेडिकल कॅम्प असतील, गरजू विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यापासून असेल, वर्षभर आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि युवकांसाठी जेवढं काही करू शकतो या राजाच्या आशीर्वादाने तेवढं प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत असतो. निश्चित आज साहेब आमच्या मंडळाला साहेबांनी प्रथमतःच आठ वर्षात भेट दिलेली आहे, त्याबद्दल मी साहेबांचा आभार मानतो. असेच आशीर्वाद आमच्या पाठी त्यांनी राहावेत आणि भविष्यात या क्षेत्रात एक आपलं चांगलं संघटन मोठं उभं राहून आपल्याला भविष्यात इथे आपल्या पक्षाला महाविकास आघाडीला एक मोठं नवचैतन्य मिळेल अशी मी साहेबांच्या रूपात अपेक्षा करतो.